बघा पूर्ण डोंगरावरती बघा धुक्का पण आहे, पाऊस पण भरपूर आहे. हे बघा मित्रांनो, जबरदस्त पाऊस चालू आहे आणि मी चालू आहे आता माझ्याकडे छत्री घेऊन, कारण पाऊसच उघडेना झाला आहे. हवा. मित्रांनो, तुमच्यासाठी एवढ्या पाण्या पावसात मी ब्लॉग बनवतोय आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कारण मित्रांनो आज भरपूर असा पाऊस चालू, कालपासून एकदम सेकंदभर सुद्धा पाऊस थांबलेला नाही आहे, रातभर उघडेना झाला आहे. हवा पण आहे काय, त्याच्यामुळं हे बघा छत्री घेऊन चालू आहे. म्हटलं चला आता आपण थोडंसं फिरून येऊया, कारण घरी बसून बसून खूप कंटाळलो. आणि आता दुपारची वेळ आहे, 2 वाजले, तर चला म्हटलं आता थोडा फिरून येऊ द्या, कारण पाऊस एवढा चालू आहे ना, भयंकर असा पाऊस चालू आहे. एकदम शांत शांत असा झाला आहे, पाऊस जास्त चालू आहे त्याच्यामुळे एकदम शांत वातावरण आहे, कोणीच घराच्या बाहेर नाही, कुठंच नाही. हे बघा आमच्या गावाकडचं धरण बघा किती भरलं आहे. बघा रस्ते पूर्ण खड्डे तुमाटले, रस्त्याची अवस्था तुम्हाला पाहूनच माहिती झाली असेल काय अवस्था आहे आमच्याकडे रस्त्यांची, पण पावसाने पूर्ण भरले. मळ्यामध्ये दाणा बघायला हे बघा माझ्या पाठीमागे धान्याचा वावर आहे, तुम्हाला चांगला दिसणार नाही कारण अजून खूप बारीक आहे, उतरला आहे पण एकदम मस्त उतरला आहे आणि बारीक आहे, चांगला उतरला आहे. तर घरी पण कंटाळा आला आता, चला म्हटलं आता फिरून येऊ. तर मित्रांनो आपल्या चॅनलला खूप सपोर्ट करा, खूप लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो डोंगरावर बघा धुका उतरला आहे आणि पाऊस पण भरपूर चालू आहे ना. दिवस झाले मित्रांनो पावसामुळं आपल्याला कामावर सुट्टी पण पडली आहे. काल पण कामावर नाही जाता आला कारण पाऊस भरपूर होता आणि आज पण नाही गेलो कारण पाऊस खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळं कामावर जाणं तर शक्यच नाही. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असेल, कारण कामावर गेल्यानंतर रेनकोट घालून आम्ही काम करत होतो, पण आता एवढा पाऊस वाढला आहे ना, बापरे. तिकडं बघा आता तुम्हाला दाखवतोय मी, तिकडं गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे. एवढ्या पावसात लोक आले आहेत गणपती बाप्पाचं विसर्जन करायला. आज गणपती बाप्पा जाणार आहे पुन्हा परत एका वर्षानंतरच येणार आहे. तर मी पण ब्लॉग एवढ्या पाण्या पावसात येऊन बनवतो, तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा जास्तीत जास्त आणि आपला चॅनल लवकर ग्रो होऊ दे.
हे बघा, किती पाणी आहे पूर्ण. अजून थोड्या वेळानंतर मित्रांनो 4-5च्या वेळेला खूप गर्दी होणार आहे या छोट्याशा तळावरती गणपती बुडवण्यासाठी. आपल्या गावातला पण गणपती बाप्पा येणार आहे इथं विसर्जनासाठी आणि आपल्या वणीवरून पण भरपूर गणपती येतील. आता हा वावरामध्ये बघा किती पाणी तुंबलं आहे, डोंगरावरती तर अजूनच धुका वाढला आहे आता. हे बघा, आणि इकडं आहे आपला धना. मित्रांनो, आताच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे आणि मी छत्री बघा पकडतोय. तर आपल्याला हे बघा मोदक भेटला आहे प्रसादामध्ये, कारण मी पण गेलो होतो, म्हणलं चला दर्शन घेऊन येऊया गणपती बाप्पाचा. तर गेल्यानंतर आपल्याला बघा त्यांनी मोदक पण दिला आहे. म्हणलं चला आपला नशीब चांगला का आपल्याला आज गणपती बाप्पाचं दर्शन झाला जाताना आणि मोदक मिळाला आहे. आता चाललो आहे घरी मित्रांनो, हातामध्ये मोदक आहे आणि एका हाताने छत्री पकडली, एका हाताने मोबाईल पकडला आहे. कारण जर खिशामध्ये जर मोदक टाकला तर मोदकची पूर्ण वाट लागून जाईल, पूर्ण फुटून जाईल, खराब होईल. त्याच्यामुळे मी हातातच पकडून चालवला आहे, कारण खिशामध्ये तो राहणार नाही, कारण तो आपल्याला घरी जाऊन वाटून खायचा आहे. तर आता मी चालू आहे रस्त्याने घरी. तर चला मी आता हा ब्लॉग या ठिकाणीच एंड करतो, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण मला आता ब्लॉग शूट करायला जमणार नाही, कारण मला पाऊस पण खूप चालू आहे आणि मोबाईल पण पकडता येत नाही आणि छत्री पण पकडता येत नाही, त्याच्यामुळे समजून घ्या. आजचा ब्लॉग आपण या ठिकाणीच एंड करतोय.